नमस्कार, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. श्रावण सोमवार विशेष शिवशंभूचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. छान सजवूनी पूजेचे ताट, चलू अनवाणी पायी पायी वाट. छान सजवूनी पूजेचे ताट, चालू अनवाणी पायी पायी वाट. नाही नका म्हणू ग आज कुणी, नाही नका म्हणू ग आज कुणी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. आज शिवाला बेल फुल वाहू, करू दीप धूप अन आरती गाऊ. आज शिवाला बेल फुल वाहू, करू दीप धूप अन आरती गाऊ. शिववाणी नाही कुणी या भुवनी, शिववाणी नाही कुणी या भुवनी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिव मंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, शिव दर्शन घ्यायचं ग आलमनी, चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. हात जोडून पडूया ग पाया, आज होईल पावन ही काया. हात जोडून पडूया ग पाया, आज होईल पावन ही काया. संकटात साह्य होई या जीवनी, संकटात साह्य होई हा जीवनी. चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. शिवदर्शन घ्यायचं ग आल मनी, शिवदर्शन घ्यायचं ग आल मनी. चला जाऊ चला जाऊ चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी शिवमंदिरी, चला जाऊ साऱ्या जणी. हर हर महादेव. धन्यवाद.